नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. aikaahoच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत pu la Deshpande यांच्याबद्दल. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच pu la Deshpande हे महाराष्ट्रातील लोकप्रिय विनोदी लेखक होते. तसेच ते प्रसिद्ध अभिनेते, संगीतकार, गायक व पटकथा लेखक होते. त्यांना बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात. त्यांच्या आद्याक्षरांवरून ते नेहमी पु ल म्हणून ओळखले जात. pu la Deshpande हे शिक्षक, नट, नकलाकार, लेखक, गायक, नाटककार, कवी, पेटीवादक, संगीतकार, दिग्दर्शक व एक वक्ते होते. त्यांनी एकपात्री, बहुपात्री नाटक, दूरचित्रवाणी, नभोवाणी, चित्रपट अशा अनेक क्षेत्रामध्ये काम केले. pu la Deshpande यांचा जन्म मुंबईतील गावदेवी भागात चांद्रसेनीय कायस्थ प्रभू या कुटुंबामध्ये झाला. त्यांचे बालपण जोगेश्वरी येथील सारस्वत कॉलनीत गेले. त्यांनी पार्ले टिळक विद्यालयातून आपले शालेय शिक्षण पूर्ण केले आणि नंतर पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात आणि पुढे सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात ते शिकले. भास्कर संगीतालयाच्या दत्तोपंत राजोपाध्यांकडून त्यांनी हार्मोनियम वाजवण्याचे धडे घेतले. एकोणीसशे चाळीसच्या दशकात साहित्य क्षेत्रात प्रवेश करण्याआधी ते शाळेमध्ये शिक्षक होते. एकोणीसशे सेहेचाळीस साली ते सुनीताबाईंशी विवाहबद्ध झाले. त्यांचे आजोबा वामन मंगेश दुभाषी हे एक कवी व साहित्याचे चांगले जाणकार होते. रवींद्र टागोर लिखित गीतांजली हा काव्यसंग्रह त्यांनी अभंग गीतांजली या नावाने मराठीत भाषांतरित केला. पुरुषोत्तम देशपांडे एक विनोदी व्यक्तिमत्व होते. अगदी हसणाऱ्याला सुद्धा त्यांनीच बनवले. सर्वात मोठी समस्या, तणाव, जादू यासारख्या समस्यांचे निराकरण त्यांनी केले. सिनेमात त्यांनी काम केलेले व्यक्तिमत्व आणि त्यांचे कार्य त्यांच्या प्रतिमेमध्ये पूर्णपणे प्रतिबिंबित झाले. नाट्यगृहांची चेतना, संवादामधील उत्स्फूर्त हशा हे त्यांचे वैशिष्ट्य होते. हाच प्रवाह लेखनातही तयार झाला होता. मराठी साहित्य व संगीतातील योग योगदानाव्यतिरिक्त pu la Deshpande यांचे आकाशवाणी, दूरदर्शन, नाट्य व चित्रपट या क्षेत्रातही मोलाचे योगदान आहे. ते उत्तम संवादनी वादक होते. तसेच त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये संगीत दिग्दर्शन केले होते. एकोणीसशे सदतीसपासून पुलंचा नभोवाणीशी संबंध आला होता. एकोणीसशे पंचावन्नमध्ये pu la Deshpande आकाशवाणीत नोकरीला लागले. आकाशवाणीसाठी त्यांनी अनेक श्रुतिका व भाषणे दिली. एकोणीसशे छप्पन सत्तावन्न साली ते आकाशवाणीवर प्रमुख नाट्यनिर्माता झाले. बदलीवर दिल्लीला गेले असताना त्यांनी व सुनीताबाईंनी गडकरी दर्शन हा त्यांचा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमातूनच बटाट्याची चाळचा जन्म झाला आणि पुढे बटाट्याच्या चाळीला अभूतपूर्व लोकप्रियता मिळाली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पुलंना आकाशवाणीने युनेस्कोच्या शिष्यवृत्तीवर मीडिया ऑफ मास कम्युनिकेशन या अभ्यासक्रमासाठी लंडनला बी बी सीकडे पाठवले. एकोणीसशे एकोणसाठमध्ये pu la Deshpande भारतातील पहिले दूरचित्रवाणी कार्यक्रम निर्माते झाले. दिल्ली दूरदर्शनवर सुरू झाले त्यावेळी पहिला कार्यक्रम पुलंनी निर्मिला होता. दूरदर्शनवरील बिरजू महाराजांचा नृत्याचा कार्यक्रम होता. संथगतीने सुरू असलेल्या नृत्याची वय हळूहळू वाढत वाढत चौपट झाली. अशा त्या द्रुतगतीतही पुलंनी आपले तबला प्रावीण्य दाखवून दिले. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांनी हिंदी व इंग्रजी चित्रपटातही काम केले आहे. कलेतील योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे नव्वद साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्याशिवाय देशपांडे यांना कालिदास सन्मान, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, संगीत नाटक अकादमी फेलोशिप, साहित्य अकादमी पुरस्कार आणि पुण्यभूषणमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. देशपांडे यांचे बहुतेक साहित्यिक योगदान मराठी भाषेत आहे. त्यांनी अनेक शैलीमध्ये लिखाण केले असले तरी ते विशेषतः ते त्यांच्या विनोदी कार्यशैलीसाठी प्रख्यात होते. बारा जून दोन हजार रोजी वयाच्या एक्याऐंशीव्या वर्षी त्यांचे पुण्यातील प्रयाग रुग्णालयात निधन झाले. मराठी साहित्याला कला आविष्काराने समृद्ध करणाऱ्या व विविधांगाने सुंदरता प्रदान करणाऱ्या pu la Deshpande या अस्सल खाणी हिऱ्याला आमची भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.